नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे पहिले दिव्यांग आधार कार्ड अपडेट शिबीर संपन्न. राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ, जिल्हा शाखा नंदुरबार अंतर्गत कर्तव्य दक्ष माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशान्वये शहादा येथे पहिले दिव्यांग बांधवांसाठीचे आधार कार्ड अपडेट शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांसाठीचे हे विशेष शिबिर ठरले आहेत. ज्या दिव्यांग बांधव व भगिनींना शारीरिक आजारांमुळे हाताचे ठसे उमटत नाही व डोळे स्थिर होत नाही अशा विविध समस्या येत होत्या. यामुळे त्यांचे आधार कार्ड अपडेट होत नाहीत, म्हणून त्यांना शासनाच्या विविध शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागत होते. ही समस्या सोडविण्यासाठी शासन स्तरावर वारंवार प्रयत्नशील होते. अखेर हा विषय माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी साहेब यांच्याकडे मांडला. माननीय जिल्हाधिकारी यांनी हा गंभीर विषय लक्षात घेता सदर समस्यांची दखल घेऊन आधार केंद्र प्रमुख माननीय जयेश खैरनार साहेब यांना तातडीने आदेश देऊन विषय मार्गी लावण्यास सांगितले. म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार तात्काळ नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे पहिले दिव्यांग शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिराचे ठिकाण शहादा येथील प्रकाशा रोडवरील जिल्हा अध्यक्ष श्री राजाभाऊ कुवर यांच्या कार्यालयाजवळ हे शिबिर घेण्यात आले. यात शहादा तालुक्यातील अनेक दिव्यांग बांधवांचे आधार कार्ड अपडेट करण्यात आले. तसेच सेतू केंद्र संचालक संदीप नाना बिराडे यांचे देखील विशेष सहकार्य लाभले व शिबिर यशस्वी करण्यासाठी राज्य उपाध्यक्ष शिवाजीराव मोरे, कायदेशीर सल्लागार अँड दिनेश महिरे, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ कुवर, अरविंद शिंदे, सौ सुनीताताई कुवर, सुदाम लोहार यांनी विशेष परिश्रम घेतले होते.